तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती शहर आणि परिसरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर जॉगर्स क्लब शिखरेवाडी नाशिक रोड यांच्या वतीनेही बुद्ध पौर्णिमेनिमित्त शिखरेवाडी मैदान येथे बुद्धवंदना आणि खीरदान वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी महिला मंडळाच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमांना अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर भंते धम्मपाल यांनी बुद्धवंदना घेत तथागत गौतम बुद्धांच्या जीवनावर व्याख्यान देत धम्मदेसना केली. यावेळी बौद्धाचार्य साळवे सर आणि एक चिमुकल्या भीमकन्येनं भीमगीत सादर करून उपस्थितांची वाहवाह मिळवली. विश्वाला प्रज्ञा, शील, करुणा, मैत्री आणि दुःखाचं कारण व निराकरण, योग्य आकांक्षा, योग्य भाषण, एकाग्रता आणि ही शिकवण दिलेली असून ती संपूर्ण उपकारक आणि कल्याणकारक आहे, असा मौलिक उपदेश तथागत भगवान गौतम बुद्धांनी दिलाय, असं प्रतिपादन भंते धम्मपाल यांनी केलं. यावेळी उपस्थितांना खिरीचं वाटप करण्यात आलं. सदर कार्यक्रमाप्रसंगी पाऊस सुरू असतानाही महिला भगिनींनी भर पावसात बुद्धवंदना, पंचशील आणि धम्मदेसना विधीत सहभाग घेतला. परिसरातील जॉगर्स क्लबच्या सदस्यांनी स्वयंस्फूर्तीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. विशेष म्हणजे कार्यक्रमासाठी कोणतीही कार्यकारिणी नव्हती, तर जॉगर्स क्लबचे सदस्य आणि नागरिकांनी हा उत्सव साजरा केला. असा पायंडा प्रत्येक परिसरात निर्माण झाला तर भगवान बुद्धांची शिकवण सर्वदूर पोहोचू शकते. सदर कार्यक्रमात शिखरेवाडी जॉगर्स क्लबचे सदस्य, महिला भगिनी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी प्रमुख मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. वृत्तसंकलन Adhikaar news Nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
चरत चरत भिक्खवे चारिकम बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अत्थाय हिताय देसते भिक्खवे अधि कल्याणम मध्य कल्याणम पर्यवसान कल्याणम सत्यम सव्यंजनम परिपूर्ण प्रकाशेत. हा धर्म नाही तर हा धम्म आहे. आणि भगवान गौतम बुद्ध हे कोणी एका विशिष्ट समाजाचे किंवा एका विशिष्ट याचे नाही तर संपूर्ण विश्वाचे आहेत. म्हणून आजही जगामध्ये त्यांची सर्वात महान, सर्वात मोठी जयंती साजरी करण्यात येते. एकच ह्या भूतलावर या विश्वामध्ये एकमेव एकच व्यक्ती होऊन गेलेले आहेत आणि ते म्हणजे सम्यक संबुद्ध. का त्यांना याच पौर्णिमेला, वैशाख पौर्णिमेलाच त्यांचा जन्म झालेला आहे. वैशाख पौर्णिमेलाच त्यांना ज्ञानप्राप्ती झालेली आहे आणि वैशाख पौर्णिमेलाच त्यांचं महापरिनिर्वाण झालेलं आहे. अशा तिन्ही गोष्टी फक्त या भूतलावर एकमेव एकच सम्यक संबुद्ध तथागत भगवान गौतम बुद्ध यांना झालेला आहे. एवढे महान आपल्या भारतामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे आणि आजही बुद्ध विहाराचं जे काही बुद्ध गया या ठिकाणी चालू आहे, आजही ते दुसऱ्यांच्या ताब्यात आहे, तर ते आपल्या ताब्यात मिळालं पाहिजे, भिक्खू संघाच्या ताब्यात मिळालं पाहिजे.
आणि आज या ठिकाणी या जॉगर्स क्लबनी जो उपक्रम राबवलेला आहे, अतिशय चांगल्या प्रकारे, कुठल्याही प्रकारचं पद न घेता सगळ्यांना एकत्र आणणं, सगळ्यांना एकत्र धम्मदान देणं, धम्म शिकवणं, सगळ्या गोष्टी ते करीत असतात. खरोखर त्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहे, कारण आम्ही the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे नाशिक जिल्ह्याचे पदाधिकारी आहोत. आणि खरोखरच आमचे जे पवार साहेब आहेत, सुहास पवार साहेब, या नाशिक जिल्ह्यामध्ये खूप जिगरीने, खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. त्यांना या सर्व जॉगर ग्रुपला व इथे जमलेल्या सर्व उपस्थितांना या
तथागत भगवान बुद्धांचा 2568वा जयंती महोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. खरं तर तथागताने दिलेला जो मंत्र आहे, लोभ मोह मत्सर षडरिपूपासून आपण दूर राहावं आणि माणसाला माणसासाठी, माणसाने माणसासाठी जगावं, या उक्तीप्रमाणे तथागतांनी आपल्याला जो धम्म दिलेला आहे, त्या धम्माच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला जो धर्म आहे, त्या धम्माच्या माध्यमातून आपण सर्व मानवांनी एकमेकाच्या सहकार्याने, एकमेकाच्या मदतीसाठी, एकमेकाच्या उन्नतीसाठी आपण एकमेकांनी एकत्र राहावं, ही काळाची गरज आहे. आपल्याला ज्ञात आहे, तथागतांनी आपलं राज्य सोडलं, अशोक सम्राटांनी युद्ध सोडलं, महात्मा कांतिबा ज्योतिबा फुलेंनी आपला धर्म, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्म सोडला आणि आपल्या या कार्याच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण भारतभर भारत बौद्धमय करीन असं आपलं आश्वासित करून आपल्या धम्मबांधवांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या भारताला युद्ध नव्हे तर बुद्ध हवे ही जी प्रतिज्ञा आपल्याला या ठिकाणी आपल्याला आवर्जून दिसते, त्या माध्यमातून निश्चितच तथागतांच्या विचाराने हा भारत बुद्धमय होईल.
तुडवित आलो फोडून आटा हो, रथ समतेचा असा निला सांभाळून न्याओ, रथ समतेचा असा निला सांभाळून न्याओ. चिखल दऱ्यांचे मार्ग तुडविले, निवडुंगाचे घाव झेलिले. चिखल दऱ्यांचे मार्ग तुडविले, निवडुंगाचे घाव झेलिले. पिऊनी.
क्लबच्या वतीने बुद्ध जयंतीचा कार्यक्रम साजरा करण्यात आला.
घ्या सर.
कार्यक्रम साजरा करण्यात आला. या प्रसंगी शेखरेवाडी आणि नाशिक रोड परिसरातील असंख्य नागरिक.
चरत चरत भिक्खवे चारिकम बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अत्थाय हिताय देसते भिक्खवे अधि कल्याणम मध्य कल्याणम पर्यवसान कल्याणम सत्यम सव्यंजनम परिपूर्ण प्रकाशेत. हा धर्म नाही तर हा धम्म आहे. आणि भगवान गौतम बुद्ध हे कोणी एका विशिष्ट समाजाचे किंवा एका विशिष्ट याचे नाही तर संपूर्ण विश्वाचे आहेत. म्हणून आजही जगामध्ये त्यांची सर्वात महान, सर्वात मोठी जयंती साजरी करण्यात येते. एकच ह्या भूतलावर या विश्वामध्ये एकमेव एकच व्यक्ती होऊन गेलेले आहेत आणि ते म्हणजे सम्यक संबुद्ध. का त्यांना याच पौर्णिमेला, वैशाख पौर्णिमेलाच त्यांचा जन्म झालेला आहे. वैशाख पौर्णिमेलाच त्यांना ज्ञानप्राप्ती झालेली आहे आणि वैशाख पौर्णिमेलाच त्यांचं महापरिनिर्वाण झालेलं आहे. अशा तिन्ही गोष्टी फक्त या भूतलावर एकमेव एकच सम्यक संबुद्ध तथागत भगवान गौतम बुद्ध यांना झालेला आहे. एवढी महान आपल्या भारतामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. आणि आजही बुद्ध विहाराचं जे काही बुद्ध गया या ठिकाणी चालू आहे, आजही ते दुसऱ्यांच्या ताब्यात आहे, तर ते आपल्या ताब्यात मिळालं पाहिजे, भिक्खू संघाच्या ताब्यात मिळालं पाहिजे. आणि आज या ठिकाणी या जॉगर्स क्लबनी जो उपक्रम राबवलेला आहे अतिशय चांगल्या प्रकारे, कुठल्याही प्रकारचं पद न घेता सगळ्यांना एकत्र आणणं, सगळ्यांना एकत्र धम्मदान देणं, धम्म शिकवणं, सगळ्या गोष्टी ते करीत असतात. खरोखर त्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहे. कारण आम्ही the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे नाशिक जिल्ह्याचे पदाधिकारी आहोत. आणि खरोखरच आमचे जे पवार साहेब आहेत, सुहास पवार साहेब, या नाशिक जिल्ह्यामध्ये खूप जिगरीने खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. त्यांना या सर्व जॉगर
तथागत भगवान बुद्धांचा 2568वा जयंती महोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. खरं तर तथागताने दिलेला जो मंत्र आहे, लोभ मोह मत्सर षडरिपूपासून आपण दूर राहावं आणि माणसाला माणसासाठी, माणसाने माणसासाठी जगावं, या उक्तीप्रमाणे तथागताने आपल्याला जो धम्म दिलेला आहे त्या धम्माच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला जो धर्म आहे त्या धम्माच्या माध्यमातून आपण सर्व मानवांनी एकमेकाच्या सहकार्याने, एकमेकाच्या मदतीसाठी, एकमेकाच्या उन्नतीसाठी आपण एकमेकांनी एकत्र राहावं ही काळाची गरज आहे. आपल्याला ज्ञात आहे, तथागतांनी आपलं राज्य सोडलं, अशोक सम्राटांनी युद्ध सोडलं, महात्मा कांतिबा ज्योतिबा फुलेंनी आपला धर्म, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्म सोडला आणि आपल्या या कार्याच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण भारतभर भारत बौद्धमय करीन याचं आपलं आश्वासित करून आपल्या धम्मबांधवांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या भारताला युद्ध नव्हे तर बुद्ध हवे ही जी प्रतिज्ञा आपल्याला या ठिकाणी आपल्याला आवर्जून.